तर असं व्ह्यू आहे हॉस्पिटलचा, तुम्हाला दाखवला मी. आणि म्हणून आम्हाला खूप आवडतं यायला इथे हॉस्पिटलला आणि मज्जा येते मस्त. मुलं पण खेळतात आणि छान निसर्गाच्या याच्यात आम्ही राहतो एक दोन दिवस, भारी वाटतं. आणि इथून गेलो का मग त्र्यंबककडे फिरायला जातो. तर तुम्हाला मी हॉस्पिटलचा पूर्ण व्ह्यू दाखवते की आम्हाला काय एवढं इथे आवडतं यायला. आणि इतकं छान असं वाटतच नाही हॉस्पिटल आहे, एकदम मस्त वाटतं, एकदम स्वच्छ आणि झाडं आणि झुडपं आहे आणि डोंगर वगैरे. तर तुम्हाला तर इथे झाड लावायचं आहे आता. ही सिस्टर वगैरे ते लावून देत आहे, बघू शकता. चल की याला हळू. हां, तर बघू शकता इथे लावलं झाड. हां. Hello, Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजले 10 आणि इथे मी किचन पूर्ण आवरून घेतलेले बघू शकता. स्वयंपाक झाला, टिफिन भरला. ते आज आम्ही चाललोय वैभवच्या हॉस्पिटलला. तर तेच आज दिवसभराचं तिथलं दाखवेलच थोडंफार. आणि उद्या ना फर्निचर मॉल, म्हणजे तिकडचे आहे ना, काय म्हणता, म्हणजे फर्निचर मॉल वगैरे असे वेगवेगळे आहेत ना फर्निचरची दुकानं, मोठे मोठे शॉप, आउटलेट, तिथे जायचं आहे. तर इथे चहा ठेवला आहे, पटापट चहा पिते कारण आवरायचं आहे मला. तर चला आता मी निघेल ना तेव्हा बोलतेच, कारण इतकं पटापट आवरलं, घर झाडलं इतक्यात. विहान आता कियाराचं आवरायचं आहे, तिला जेवण दिलं आणि बाकी आम्हाला डबा घेतला मी तिची भाजी पोळी. तर चला बोलते नंतर तुमच्याशी.
तर इथे बॉम्बे नाक्यावर आलो आणि इथे बघू शकता ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले स्मारक किती छान आहे मस्त. आणि ते तिथे थांबलो कारण वैभव तिथे हॉस्पिटलला गेले, साई हायटेक काहीतरी हार्ट स्पेशालिस्ट तिथे गेलेले आहे. तर तिथे एक पेशंट आहे, तर त्यांना बघायला गेलेले आहे. इथे थोडंसं थांबलो आम्ही गाडीतच, म्हटलं तुम्हाला त्यांना म्हटलं तुम्ही जाऊन या. तर इथेच थांबलो आणि इथे रस्त्यात बघू शकता किती पाणी साचलंय.
पाणीचा
विहान इथे आराम करतोय मागे. चला आता जेव्हा निघू ना तेव्हा बघू.
मिड लाईन शिफ्ट दाखवला म्हणजे सेरिब्रल इडिमा असेल त्याच्या.
विहान, विहान, हे बघ कुठे आम्ही.
ते कडीला.
दरवाजा लावून घे. काय कोणी तिथे?
आहे कोणी पण टॅब आहे ना.
भारी धबधबे दिसता.
चल ये, ते व्यानला घेऊन.
भारी मस्त एकदम.
इकडून वर.
ई, पक्षी होता का?
घर आहे तिथे. ते बघ इथून. ते बघ ना
काय छान दिसतंय एकदम मस्त.
किती भारी.
हा ना.
धबधबे बघितले का व्यान?
धुकं, धबधबे किती छान आहे.
हा, ते बघ पाणी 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 पांढरं पांढरं धबधबे.
कसं आहे विहान? भारी ना? आणि कसं वाटतंय तुला?
भारी वाटतं.
तर इथे छान धबधबे, धुकं, इतकं आम्हाला इतकं भारी वाटतंय. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल की नाही, पण इतके भारी दिसतात.
खाली जायचं का पाय?
हा, खालचा
चला खाली जाऊ.
इतके धबधबे असे मस्त आहे, धुकं पण आहे, खूप छान आहे.
काय?
तुम्हाला इथे धबधबा आहे.
चला. दुपारी काही बोलायला भेटलंच नाही, कारण इतका कंटिन्यू पाऊस होता. म्हटलं बाहेरचं दाखवेल तुम्हाला मस्त आणि मस्त फिरू, पण काय इतका कंटिन्यू पाऊस. आता थोडा थांबला. मग आम्ही वरती गेलो टेरेसवर आणि तिथून तुम्हाला दाखवला व्ह्यू. तर आता थोडंसं बाहेरचं दाखवते, चला. इथे मंदिर आहे मस्त गणपतीचं. कुठे जायचं मंदिरात? आपण इकडे जाऊ हे झाडं बघायला.
मम्मा.
का?
या हे लाल.
थंडी आहे थंडी.
मम्मा, हे लाल, तिकडे जाऊ हा.
ओके.
हे, पाणी गेलं. मम्मा, या पाऊस.
पाऊस. थोडंसं वॉक करतो इथे. पाऊस इतक्यात थांबला, नाही तर कंटिन्यू पाऊस चालून सगळं ओलं बघू शकता रस्ते एकदम ओले.
आलेत ना.
हा, इथे लाल हे काय बरं अर्धच झालं का हे बांधून?
काय? काय काय?
हे.
हे त्या मुलांनी बांधलं.
हा.
हो. कुठे गेला?
काय माहिती. तर बघू शकता एकदम जंगल सारखा एरिया, म्हणून आम्हाला इथे खूप आवडतं वैभवच्या हॉस्पिटलला. आणि इथे ना सिस्टर वगैरे राहतात, क्वार्टर्स आहे आणि तिथे मेन हाऊस आहे ना ते डॉक्टरांसाठी आहे, पण तिथे कोणी राहत नाही, कारण कसे डॉक्टर जवळच नाशिकमध्ये राहतात. आहे का पेरू?
एक पेरू आहे त्याला.
पिकलेले आहे का का कच्चे? उद्या बघू आपण सकाळी ना. हा
एक पेरू आहे मला तिथे दिसला.
बघा बरं आहे का?
तो एकच पेरू आहे. मोठा आहे.
थांबा बरं.
तोडू का?
कुठे?
हे आहे इथे.
हा थोडा बरं का उद्या सकाळी राहू ना, उपवास आहे ना उद्या, मस्त उपवासाला.
दोन आहे, दोन.
राहू दे, सकाळी तोडू आपण, सकाळी येऊ चक्कर मारू ना तेव्हा.
लाल पेरू. हो.
तेव्हा तिकडे ते काय हो, कसं झाड आहे ते? नाही त्याला नाही काय पेरूच मऊ होऊन गेलं हे, माती मध्ये पाय जातो.
काय माहित नाही. हा. कसं काय नाही आला?
तो याला गेला असेल मध्ये बाथरूम. इथून पण छान डोंगराचा व्ह्यू दिसतो तुम्हाला. धबधबा दाखवते, बघू शकता धबधबा दिसतो. आणि वैभव तिकडे चालले. चला, तर मस्त वाटतं, छान वाटतं. दुपारी खरं दाखवायचं होतं तुम्हाला वरती जाऊन, पण शक्यच नव्हतं, इतका कंटिन्यू पाऊस होता.
असं मोठं डोंगर आहे, बघू शकता मागे पूर्ण मोठं एकदम. आणि त्याच्याच मागे ना ते पैण्याचा धबधबा आहे, पैना आहे ना?
नाही नाही, त्याच्यात त्याच्यात
हा, त्याच्याच तिकडे. आणि ते हा, ते धुकं बघू शकता.
मागे वर डोंगर पाहतो. मागे अंजनेरीच.
अंजनेरी ना, त्याच्याच मागे अंजनेरी आहे. तर अंजनेरीला कधी तर जाऊ आपण ना ट्रेकिंग करायला.
हा.
हे बदामाचं आहे पा झाड हे.
हा.
इथले पण झाड खूप मोठे होऊन गेले.
हा.
मस्त शोचे झाड लावलेले.
काहीतरी तोडले.
हा, इथे बदामाचं आहे, खूप झाड आहे लावलेले.
हा, आपण हे आणलं ना माल.
हा, आणि ते तुम्हाला दाखवत होतं माल्टा, म्हणजे ते ऑरेंज आहे ना, व्हिएतनामी ऑरेंज, एकदम स्वीट ऑरेंज असतं ना, त्याला माल्टा म्हणतात.
हा.
तर ते आणलंय ना झाड नर्सरीतून, ते लावायचं होतं आज, पण कंटिन्यू पावसामुळे काही लावता नाही आलं नाही. उद्या सकाळी लावू, ते तुमच्यासोबत मी शेअर करेलच. आणि सकाळी ना मी याची शेवग्याची पानं सुद्धा घेऊन जाईल, कारण दरवेळेस मी आली का शेवग्याची पानं घेऊन जाते.
हळू हळू हळू.
काय बदाम
ये तरी.
उंबर आहे, उंबर ना.
हा.
बघू शकता किती हवा आहे, तुम्हाला आवाज येत असेल हवेचा. ते शेवग्याची पानं सकाळीच तोडू ना आपण.
हा हा. बघू ना, बघून घे कुठे कुठे.
हा, हे बघ इथे पाणी वाहत याला.
हा. पडाल बरं का पाणी.
सटकाळ असत. चेरी, चेरी हिरव्या आहे, पण आता येतील त्याला, होतील लाल.
खूप पाण्यात.
हा, मागच्या वेळेस आलं होतं तेव्हा खूप दिसले, मी बघितलं होतं ना. तेव्हा कच्च्या खूप आहे, पिकतील त्या.
हा. अजून
त्या खायच्या बरं का, चांगल्या असतात कोलेस्ट्रॉल त्याच्यासाठी ह्या चेरी.
एखाद्या आठवड्याने पिकतील. हा? एखाद्या आठवड्याने पिकतील.
हा चला, हे गवती चहा किती, बापरे.
हम्म. गवती चहा बघ. हं?
आता ते मध्ये जायला जमणार नाही, नाही तर तोडून आपण चहा वगैरे.
तो बघ गवती चहा.
हा ना, केवढा गवती चहा. त्या पहिल्या सिस्टर होत्या नाही ना सगळं लावलेलं
तरी तो जाळून टाकला खूप.
त्यांनी. हे पण लावलं होतं आळूचे पानं.
हा.
आ
हम्म. हे बघ खूप आलेलं आहे.
हा, इथे हे हा आले ना.
खूप आहे.
उद्या सकाळी तोडू ताजे ताजे. तरी बघू शकता असे कवळे कवळे पानं घ्यायचे शेवग्याचे.
हा.
आणि असं छोटंच झाड आहे ना, म्हणून घेता येतात लगेच. तर उद्या मी घेईल, उद्या सगळे कवळे कवळे पानं तोडून घेईल, कारण इतके छान लागतात मस्त पराठे मुटकुळे. आता पाऊस थांबला म्हणून आम्हाला फिरता येत आहे, नाही तर बसलो असतो रूममध्येच. आणि हॉस्पिटल आहे बघू शकता तेवढं, तिथून तिकडेपर्यंत हॉस्पिटल आहे. आणि इथे पण शेवग्याचं झाड आहे, ते वरती
किडा.
हे म्हणे हे निशिगंधाचं झाड आहे, भारी फुल वास येतो, रात्रीचेच येतात. इथे गार्डन आहे छोटस, झाड लावलेले आणि ते मंदिर आहे पुढे गणपतीचं. हे बसण्यासाठी पेशंट वगैरे आणि इथे झेंडावंदन वगैरे काही होतं. तुम्हाला मी हॉस्पिटलचा पूर्ण व्ह्यू दाखवते की आम्हाला काय एवढं इथे आवडतं यायला. आणि इतकं छान असं वाटतच नाही हॉस्पिटल, एकदम मस्त वाटतं, एकदम स्वच्छ आणि झाडं आणि झुडपं आहे आणि डोंगर वगैरे. तर तुम्हाला तो व्ह्यू दाखवते, चला. बघू शकता इथे मंदिर आणि असं आपलं हॉस्पिटल आहे वैभवचं. त्याच्या मागे असे डोंगर आहे, बघू शकता. डोंगरा मस्त धबधबे वगैरे असे असतात. असं बघू शकता, असं हे एवढं हॉस्पिटल आहे. आणि इकडे असं रस्ता आहे आणि पुढे पण डोंगर आहे तिकडे. इकडे शेती ही सगळी ह्या साईडला बघू शकता, इकडे पूर्ण शेती वगैरे. तर हॉस्पिटल आणि इथे ना मस्त गणपतीचं मंदिर आहे, तिथे पण झाडं लावलेली आहे खूप, बघू शकता. तर असं व्ह्यू आहे हॉस्पिटलचा, तुम्हाला दाखवला मी. आणि म्हणून आम्हाला खूप आवडतं यायला इथे हॉस्पिटलला आणि मज्जा येते मस्त, मुलं पण खेळतात आणि छान निसर्गाच्या याच्यात आम्ही राहतो एक दोन दिवस, भारी वाटतं. आणि इथून गेलो का मग त्र्यंबककडे फिरायला जातो. आता उद्या तर नाही, उद्या खूप पाऊस असणार, मग आम्ही मस्त फर्निचर वगैरे बघून जाऊ. इथे छोटा गेट आहे, इकडे मेन गेट आहे आणि इथे गाडी उभी करतो. असं. चला बोलते नंतर तुमच्याशी. ते आलो आणि असा रूम आहे, हे बघू शकता. इथे बेड आहे, इथे एक बेड आहे आणि इथे ना इतकं छान व्ह्यू आहे. इथून सुद्धा डोंगर वगैरे, आता रात्र झाली म्हणून दिसत नाही, झाडं झुडपं लावलेली, डोंगर मस्त. इथेच झाड लावणार या ठिकाणी आम्ही. आणि ना वैभवला हे घेऊन दिलेलं आहे मी इलेक्ट्रिक काय म्हणतात केटल, तर त्याच्यामध्ये चहा कॉफी, आता इतक्यात कॉफी झाली आणि पिली, कॉफी पिली मस्त छान इन्स्टंट कॉफी आणली होती यावेळेस. त्यात साखर बिकर सगळं मिक्स होतं, दूध पावडर वगैरे सगळं, तर इतकी छान लागली. आणि आराम केला थोडासा इथे. चला आता थोड्या वेळाने जेवायला जाऊ ना, त्यावेळेस बोलते तुमच्याशी. चला इथे आम्ही जेवायला आलोय आणि मस्त चिकन मंचाव सूप घेतलेला आहे, चिकन ट्रिपल सीझन राईस आणि लॉलीपॉप घेतली आहे. आणि कियारा ना गाडी पण झोपलेली, तिला जेवण दिलं होतं मी. इथे आम्ही आता बसलो. पाऊस काय घेतलं? ऑमलेट.
अजून पाहिजे काही?
तर इथे झाड लावायचे आता. ही सिस्टर वैभव ते लावून देत आहे, बघू शकता. चल की याला हळू. हा, हे गावठी गुलाबी खूप छान वास येतो.
इथे जरी लावलं ना असं, हे बघा इथे या ठिकाणी, म्हणजे ते आपलं एवढंच वाढेल.
आंब्याला
आता
हा, इथे ऊन पण येईल ना. इकडे की याला इकडे जा.
हातभार.
तुमची तिघांची काढते मी.
हातभार पाहिजे ना का हो?
<laughs>
किल्ला.
तर बघू शकता इथे लावलं झाड.
हा.
हा हा, मी यांना देते ना मग तुम्ही.
नाही, तुम्हाला पाठवतो ना, तुम्ही भारी भारी लिहाल तुम्ही त्याच्यात.